काय झालं होतं 29 सप्टेंबर 2008 मध्ये? बॉम्ब नक्की लावला कोणी? हा हिरवा आतंकवाद की भगवा आतंकवाद? कोण आहे Sadhvi Pragya Singh ठाकूर? भारतीय शस्त्र सेनेचे अधिकारी पण ज्यात शामिल. काय होणार आज NIAच्या कोर्टात? मालेगावच्या मुसलमानांना न्याय मिळणार का? हा भगवा आतंकवाद ठरेल का सामान्य भारतीय लोकांसाठी प्राणघातक? जाणून घेऊया या न्यूज अनकटच्या क्राईम रिपोर्टमध्ये, जिथे मी सोहम तुम्हाला सांगतोय बातम्यांमागील सत्य. 29 सप्टेंबर 2008, मालेगाव. रात्रीचे 9:35 झाली असताना भिकू चौक येथील नुरानी मस्जिद जवळ एका मोटार गाडीमधून बॉम्ब ब्लास्ट करण्यात येतो. अशा वेळी आणि ठिकाणी जिथे नुकतीच रमादानाची प्रार्थना म्हणून बाहेर आलेली निर्दोष मुसलमान एकत्रित झाले असतात. 6 जणांचा मृत्यू आणि 100हून अधिक लोकांना हा बॉम्ब शिकार करतो. एक कमी तीव्रतेचा बॉम्ब LML motor गाडीत लावण्यात येऊन संशय सर्वात आधी ओढला जातो इस्लामी आतंकवादी संस्थेवर. पण चौकशीनंतर उघड होतो ह्यामागील खरा चेहरा. असा चेहरा ज्याने भगवा आतंकवाद अशी व्याख्या भारतीय इतिहासात जोडवून दिली. ह्या केसची चाचणी करत असलेले महाराष्ट्र ATS म्हणजेच अँटाय टेररिस्ट स्क्वॉडमधील अधिकारी हेमंत करकरे यांनी सर्वात आधी या केसवर काम करायला सुरुवात केली. तपासांती विस्फोटित मोटार गाडी ही साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूरची आहे असे कळाले, जी एक हिंदू उजव्या विचारसरणीची कार्यकर्ता आहे. गाडीचा चेसिस क्रमांकावरून कळालं की ती गाडी एकेकाळी साध्वी स्वतः वापरत असत. कोर्टात केस गेल्यावर समोर आली 7 नावे, ज्यात शामिल 3 प्रमुख होणारे म्हणजे साध्वी, लेफ्टनंट कर्नल प्रसाद श्रीकांत पुरोहित आणि स्वामी दयानंद पांडे उर्फ सुधाकर द्विवेदी. आणि समोर आला एक आणखी नवे नाव, अभिनव भारत, एक अशी हिंदुत्ववादी संस्था जी भारतात दहशतवादाविरुद्ध काम करत आहे. 2011 मध्ये 3 वर्षानंतर ही केस ATS कडून NIA म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे सोपवण्यात आली. UAPA म्हणजे बेकायदेशीर कार्यकर्ते प्रतिबंध कायदा असे आरोप NIAने ह्या केसशी नव्याने जोडले. त्यानंतर गेल्या 17 वर्षांपासून छळाचे आरोप, पुराव्यांचा अभाव आणि राजनैतिक हस्तक्षेप असे आरोप देखील समोर आले आहेत. ही केस भारताच्या उजव्या अतिरेकीच्या पहिल्या केसेसमधली आहे आणि ह्याला भारतीय आतंकवादाशी थेट जोडले गेलं आहे.
ह्याच प्रकरणाने भगवा आतंकवाद ही व्याख्या नव्याने भारतीय इतिहासात रचली. NIAने त्यांच्या भविष्यातील तपासात ATS कडून झालेल्या चुका समोर आणल्या, जसे मकोकाचे तपास करण्याआधीच दर्ज करण्यात येणे, जबरदस्तीने कबुली जबाबावर अवलंबून राहणे आणि पुरोहितांवर RDXचे खोटे पुरावे लावण्याची शक्यता. 2016मध्ये NIAने मकोकाचे चार्जेस या केसमधून काढले, पण 7 आरोपींना IPSच्या हत्या, UAPA आणि आतंकवादाच्या चाचण्यांमधून जायचा आदेश दिलाय. NIAच्या कोर्टात 19 एप्रिल 2025 रोजी घटनेच्या 17 वर्षांनंतर चाचणी सुरू झाली आणि आज 31 जुलै 2025 मध्ये सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलेलं आहे. संपूर्ण तपशिलात 10,800 प्रदर्शनं, 328 साक्षीदार आणि 5 न्यायाधीश सामील झाले. समाजात भीती आणि खळबळ पसरलेल्या काळात निर्दोष व्यक्तींना आरोपींच्या रूपात पाहून तक्रार वाढल्या आहेत. पण न्यायालयाने शेवटी शंकालाभाच्या सिद्धांतानुसार सर्व आरोप हटवले. अर्थात सार्वजनिकपणे सिद्ध झालं की सर्व आरोपी निर्दोष. हे सर्व लोकांसमोर नाही ठेवलं गेलं असा प्रश्न अजूनही चिंताजनक आहेच. या घटनेने भारतात काही लोकांवर धर्म, राजकीय पक्ष किंवा विचारांवरून आरोप आणि विभाजन वाढतंय का? आणि कोण आहे या आतंकवाद मागील खरा चेहरा? जर आतंकवादाला न्याय द्यायला 17 वर्ष लागतायत तर सामान्य माणसाचं काय? आतंकवाद हिरवा असो की भगवा, तो ह्या देशाचा हिताचा नाही हे सरकारला कधी कळणार? असेच प्रश्न तुमच्याही मनात असतीलच. आम्हाला कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा न्यूज अनकट.